श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी मस्त आहे. तर तुम्हाला मी आज एक सेवा, एक उपाय, तुम्ही उपाय म्हटला तरीही चालेल. आपण एक गुरुभक्त, दत्त महाराजांचे भक्त, स्वामींचे भक्त. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात, संकटे असतात. कोणा व्यवसायाचे प्रॉब्लेम, कोणाला बिझनेसमध्ये लॉस होण्याचा प्रॉब्लेम, काहीही असू शकतो. आपल्या घरातील आर्थिक प्रश्न, आपल्यावर येणाऱ्या भरपूर संकटे, कर्जात जे कर्जाचे प्रश्न असतात, तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याकडं एक असं महाराजांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिल्यासारखंच आहे. ते एक स्तोत्र आहे. ते स्तोत्र तुम्ही रोज 11 वेळेला वाचावं लागतं. परंतु कसं आहे, आपल्या ह्या जीवनात कितीही तुम्ही कष्ट करा, काहीही करा, तुम्ही कितीही व्यवस्थित राहा, तुम्हाला काही ना काहीतरी संकटही येत असतातच. हे आयुष्यच असं आहे की प्रत्येक पावलाला संकट हे आल्यासारखंच असतं. तर इतकं आपण एक एकदा की टेन्स होतो की आपल्याला काहीही मार्ग सुचत नाही, आपण काय करू हे आपल्याला असं वाटत असतं. आता यातून कसा मार्ग निघेल, काय करायचं, ह्या असे खूप प्रश्न असतात आपल्या आयुष्यात. कुणाचे काही प्रश्न तर कुणाचे काही प्रश्न, भरपूर कारणं आहेत, एक काय दोन, भरपूर कारणं आहेत सगळ्या म्हणजे प्रॉब्लेम आणि संकटांच्यासाठी. तर कसं आहे, आपण हे जे स्तोत्र आता मी जे हे सांगणार आहे ना, हे स्तोत्र तुम्ही रोज पठणात आपल्या ठेवा. आपल्या दत्त महाराजांच्यासाठीच आहे हे. म्हणजे त्या सेवेमध्ये दत्त महाराजांची सेवा करतात ना, त्यांना तर ते माहीतच असेल. परंतु त्याचं फळ इतकं प्रचंड आहे की मी अनुभवलं आहे ते. मी अनुभवले, मी स्वतः अनुभवले, म्हणून तुम्हाला एवढं गॅरंटीड सांगता आहे की तुम्ही ही सेवा करा. तुम्ही ही सेवा केला तर तुमचे प्रश्न खूप खूप प्रश्न तुमचे मार्गी लागतील. परंतु ती सेवा करताना तुम्हाला विश्वास असणं हे महत्त्वाचं आहे. किंवा असं काही कारणासाठी हा माझं हे काम होऊ दे म्हणून आपण नुसता ही सेवा केली असं नाही, परंतु दत्त महाराजांच्यावर तुम्हाला पूर्ण विश्वास असणे खूप खूप महत्त्वाचं आहे. तर मला हे सांगायचं होतं की हे स्तोत्र कोणतं आहे. हे स्तोत्र कसं आहे, आपल्याला एकदा तरी एक सकाळी एकदा संध्याकाळी वाचू शकता, किंवा आपल्याला खूपच प्रॉब्लेम येत असेल तर आपण रेग्युलर याच्यात आपण सकाळ संध्याकाळ वाचू शकतो. जर आपल्याला अडचणी संकटं असतील भरपूर प्रमाणात तर तुम्ही रोज 11 वेळेला हे स्तोत्र वाचा. आणि जमल्यास तुम्हाला जर गुरुवारी 108 वेळेला हे स्तोत्र वाचा, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील, त्यात काही वाद नाही. सगळे म्हणजे सगळे प्रश्न मार्गी लागतील, महाराजांच्या तुम्ही अगदी जवळ जाल, इतकं म्हणजे या स्तोत्राचं महत्त्व आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे या स्तोत्राचं नाव आहे.
हे स्तोत्र तुम्हाला कुठंही यूट्यूबवरती तुम्ही सर्च करा, गुगलवर सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल. परंतु ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतः, अवघड आहेत शब्द आणि किती 5 ओव्यांचा आहे, अवघड आहेत शब्द, परंतु ते आपण स्वतः बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. ऐकणं आणि आपण ही सेवा केलो असं नाही, आपण ते उच्चार आपल्या मुखातून त्याचा उच्चार होणं खूप गरजेचं आहे. म्हणून तुम्ही असं म्हणजे पर्याय मार्ग काढू नका, तुम्ही स्वतः ते म्हणा, स्वतः वाचा, स्वतः म्हणा. किती तुम्हाला एक 15 दिवसात तुम्हाला ते पाठ होऊन जाईल घोरकष्टोद्धरण स्तोत्र. इतकं म्हणजे, आणि वाचतानाही म्हणजे कळेल, म्हणजे संस्कृत आहे परंतु कळेल तुम्हाला की त्यातून काय काय म्हणजे कशासाठी काय हे बोललेलं आहे. तर तुम्हाला हेच मला सांगायचं होतं. आणि तुमच्या आयुष्यातले जे सगळे प्रश्न आहेत ना ते मार्गी लागतील. तुम्ही याची सेवा चालू करून पहा आणि तुम्हाला ह्या सेवेतून तुम्हाला काय फळ मिळालं किंवा काय म्हणजे तुम्हाला त्याचं काही बेनिफिट मिळालं ते मला कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. आणि माझं सांगण्यात काही चुकलं असले तर मला क्षमा करा. तर हा माझा व्हिडिओ इतकाच ह्याच्यासाठीच होता. तर तुम्ही ही सेवा करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.